आपले जीवन व कुटुंबाची जबाबदारी आपल्यासाठी महामार्ग पोलीस निरीक्षक संतोष खांडविलकर जनसेवा शिक्षण मंडळ संचालित शांताराम भाऊ घोलक कला विज्ञान व गोटराम भाऊ पवार वाणिज्य महाविद्यालय शिवळे येथे पोलीस मदत केंद्र माळशेज महामार्ग आय क्यू ए सी व इतिहास विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय सुरक्षा अभियान जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला सदरवेळी महामार्ग ठाणे परिषदेचे पोलीस निरीक्षक संतोष खानविलकर यांनी विद्यार्थ्यांना वाहतूक नियम व वा आपली जबाबदारी याबाबत मार्गदर्शन केले आपल्या जीवनाची सुरक्षितता आपल्याच हाती असते वाहतुकीचे नियम पाळले तर आपण तर सुरक्षित राहतोच तथापि आपल्या कुटुंबामध्ये आनंदाने आपले, आपले आयुष्य जीवन जगू शकतो शापूर येथे झालेल्या अपघात संदर्भात आईवडील मैत झाले व तीन वर्षाची मुलगी जिवंत असून लहान मुलगी आई वडील म्हणून कोणाकडे पाहणार याचं ज्वलंत उदाहरण त्यांनी या कार्यक्रमात विद्यार्थी वर्गाला दिले सदरवेळी ॲडव्होकेट रवींद्र केदार उच्च न्यायालय मुंबई यांनी देखील प्रत्येक व्यक्तीकडे वाहन चालवाईचे लायसन हे अत्यंत महत्वाचे आहे व वाहतुकीचे नियम पाळले तर आयुष्याचे होणारे नुकसान हानी होणार नाही असे मार्गदर्शन केले सदरवेळी डॉक्टर श्री प्राचार्य मधुकर बडगुजर यांनी देखील वाहतूक नियमाबत मार्गदर्शन केले महामार्ग पोलीस मदत केंद्र माळशेतचे प्रभारी अधिकारी अनिल विस्पुते यांनी विद्यार्थी व इतर जनसमुदाय यांना वाहतूक नियमाबाबत शपथ दिली चे विद्यार्थी यांनी पथनाट्य सादर केले पोलीस अंमलदार संजय घुडे यांनी यशस्थवन सादर केले व वाहतुकी संदर्भात गायलेले व महेश कुमार दानके लिखित गीत लाख मोलाचे जीवन हे पडद्यावर दाखवण्यात आले प्रास्ताविक व नियोजन उपप्राचार्य सौगीता विषय यांनी केले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक जी एस घुटे कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी पी एस आय चंद्रकांत भोये श्री कैलास मनोरे जय मनोरे निलेश घुडे दिनेश पवार प्राध्यापक वर्ग तसेच मालशेत महाराष्ट्र पोलीस केंद्रातील सर्व अंमलदार यांनी मदत केली कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन डॉक्टर यश एस पवार यांनी केले